ओके, आणू तुम्हाला घालायला.
काय लागा ए
इथं आम्हाला बघायला टाइम नसतो. कच्चे वाव
त्यांचा का आपला का आको
पहिला कसं भेटत होत
अरे
का? काल ते डॉक्टर लोक घेतल्या उलटी करून
कोणला?
हाय बापातला
गाईज, तर गुड आफ्टरनून. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर यो ब्लॉग आपले पियाचा. तर आता मी स्टार्टिंग केली, तर आता पिया एंड करणार त्याचा. ही बघा आपली पिया.
हा
बघू आता कसं होतं ते. बघा, ह्यो आमचा मोठा बॉस, वकील.
सरकार.
वकील आमचा यो बाबा. हा वकील आहे, वक मोठा वकील.
मोठा वकील.
या सगळ्या डिग्री आहे, पण बोलतो जाऊन दे आता.
कमी रे.
सगळे रेडी झाले, फक्त जायची तयारी बाकी आहे. ते बघा, तिकडे अजून त्यांची शूटिंगच चालू आहे. चला,
चला, टाइम गरम पण होतो जाम.
गरम होतं.
मग हे गरमीच्या मुला हिने मला परेशान केले बघ.
मना पण करमायचं ना
माझा लय डोका फिरले.
रच्चे कुठं बसा.
हिला लागेल का पावसाळ्यात करायचा जाम बरा वाटेल पावसाला गेल्यावर आनंद घेईल मी
थंडीच्या टायमाला, थंडीच्या टायमाला.
हा.
आनंद. गाईज, आमच्या बाबू सोबत आम्ही निघलो.
आम्हाला हे भेटलं तर आण समोसा.
बाबू हाय कर. पावडर किती लागली बाबू तुम्ही, नुसता हिरो झाले.
वडापाव खावाशी नाही वाटत.
इथं हिला एक टाकली आम्ही, मी एक टाकली. ही दुश्मन आहे माझी, दुश्मन आहे तू दुश्मन. मौसी बन जाए दुश्मन.
मावशी बन जाऊ दुश्मन.
हम्म मम्मी लग्न करायचे अजून?
मग लग्नाला आपण गेलं तर कोणी आपले
ये कोणसा बॉटल है? कालपासून ना माझा थम्सअप पिऊन पिऊन माझा का घसा बसले माहितीये का? एवढा घसा दुखतो ना माझा.
समोसा नाही. ये जे ये ये
का खायला काय आई काय आणलं तुम्ही? यो नवीनच काहीतरी बघता मम्मी. मी वडापाव काय पण या भाजी आहे का काय आहे?
नवीनच आणले तुम्ही. खायचं आहे रांजणा.
असंच खायचा?
हा
दे माग. काय आहे त्याचं नाव सांगा मला.
या
काय बोलता नाही याला?
याला ही गावठी फला आहे बाय.
गावठी भला म्हणजे मला खाऊन दाखव
ही काय तरी हे काय
कसं.
हे बघ,
असंच खायचं डायरेक्ट? बेकार काम आहे या. काही पण खाते बाबा तू.
बेकार काम नाही काही.
बघू कसं दिसत.
ही रानातली फला आहे बाबू, आपल्या इकडे नाही भेटत.
काय नवरा येऊन जमाना झाला ना. आम्ही आता आल्या इथं. चला पहिले बघूया कसं काय. देवला वाटतं नवरा आले आतमध्ये. आम्हाला लेट झाले जाम ना ग. लेट झाला ना आपल्याला. तुला नाचायला भेटला नाही शी.
लेट झाला,
जाऊ दे आता.
मजा होती ना जराशी.
हा ना, चल जाऊ दे. जाम नाचलो यार, घसा घसावर दुखतो ना का सांगू.
थांब थांब ग.
ही मम्मी लाडाची लेक माझी लाडाची. बाबा रेडी झाली का तू? वाटते वाटते नवरी वाटतेस, वाटते वाटते नवरी वाटते. भाई तुम्ही तर काहीच सोडला नाही, तुम्ही तर फार वाट लावले. नाच नाच जोरात नाच, आजचे दिवस मजा मारून घे फुल. ओय नाच. कमिंग सून. भाई यो पैसा वसूल है या. एसी, फ्रीज, कूलर, एसी वगैरे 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 सगळं भेटले बाईला, काय टेन्शन नाही ना. काय बोलतोस? बेड सगळं सगळं भेटले. आता आम्ही निघलोय, तिथे रिसेप्शन पण होऊन दिलं ना, कारण आम्हाला खूप लांब जायचं आहे ना म्हणून. आणि इथेही लोक सगळी बसल्यात. झाली का?
दिले का त्या
हो आल्या दोघी आल्या. मावशी पण येते, पूजा मावशी पण तिथंच होती, तुम्ही सांगला नाही दिला. मी पूर्ण सिस्टमच हँग करून टाकले, डायरेक्ट लुकच चेंज केला मामाईने.
अरे बाबा, बरोबर आहे.
बघ ना, बरोबर आहे.
तिला नाही जमत, तिला ऑपरेशन झालं आणि चार ऑपरेशन झाले तिथं.
हा ना हा ना बरोबर आहे ना.
साधा काम आहे का चार चार ऑपरेशन?
ते पण लय एका डेंजर डेंजर झाले.
मास्क करलेला बाबा.
बाबा मारणा मारणातून वाचले माहितीये का, जाम बेकार सीन आहे मम्मीचा. तर आता मी निघलो, तिला जास्त साडी घालायला जमत नाही म्हणून ती साडी घालत नाही, मेन कारण हा आहे. तर आता मी निघलोय, दिशा वगैरे घेऊन चाललोय त्यांना. टेम्पूत टाकू आता, टेम्पून टाकायचा दिशाला, टेम्पून टाकायचा.
हे लोक तो दिमाग को चलता नहीं.
बाय. ओयू ओयू सगळी बसली बाबा.
गिरेगा वो लोग. हे पूजा दर्शना पोऱ्याला खाली जे बाबा एक जरा
ही पण मम्मी, ही बघ कसं कपडे फेकतं बघ पोऱ्याचं. नॉनसेन्स आहे ना.
टेम्पोचा धसका बसला का सगळे खाली येतील.
चला आता आम्ही निघलो घरी जायला. काय केले
के ले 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 काय केले म्हणताले ले ऐ ऐ ऐ.
जरासा ना, जरासा होतोय पण मला जास्त होतंय.
नाही डोली ही टोणार का काल ते डॉक्टर लोक घेतल्या उलटी करून आवड तिला या केली, तिला पैसा कपवले, हिला पैसा कपवले तर पैसा कपवलाच नाही. ही असते सांगावा. रोज रिक्षावाल्याला पाचशे रुपये देऊन अंबरनाथ नाही हसू
कोणला?
हाय बापातला.
हा, बस बस. हा, घ्या पाय घ्या आणि पूस घ्या, पुसायला काहीतरी घ्या ना.
ए दिनेश, तुला खुर्ची घे तिथं बस.
टावेल द्या पुसायला.
खुर्ची घे तिथं बस.
हे पुसायला दे काहीतरी काय.
इथे समोर इथे जा.
लोक अमरापूरला आल्या ना, इथं चिंबोऱ्या घेतात, चिंबोऱ्या. एवढा जीव चाललेला लोकांचा इथं.
ए ताई, आणि ताई, याच्या तोंडात बिस्किट काढा. ही सातकरी.
हो, ठेका घेतले मिनी.
अरे उठ ना. एकटा निघतील बाहेर.
ठेका घेतले ना रे मिनी.
हात पकड.
ए काल्या, खाले उठ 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 लवकर उठ. ए अब्दुल, उठ.
हॅलो.
गोचप. हा, तोंडान टाक, तोंडान तोंडान तोंडान. हा, खा खा, आका खा, आका खा, आ खा खा, आका खा, खा खा.
पण भरलेले ते भरलेलेच नसतील तर
काय काढ काढ काढ.
ओके, आणू तुम्हाला घालायला.
काढ लवकर.
इथं आम्हाला बघायला टाइम नसतो.
अरे
कच्चे वावराईला पोचलो नाही मला पण आता दे ग बघू. मला पण आता वावर याचा. मला पण आता भेटेल ना आई बाबा.
यांचा का आपला का आका कोचप कोचप.
पहिला कसं भेटत होतो तो.
अरे अटकन.
परला खाली तो बघ.
अक्काच्या अक्का तोंडात भरतो तो.
बिस्किट. या आईने तर पार नको नको केले. आता अमरापूर उलटा पारला तो मच्छीसाठी.
मच्छीसाठी.
बाबा, या काय आहे? हे बघ, हिचा बघ.
शी, आगला.
चिमणा हात का शेंगाला हात.